जालना विधानसभेच्या जागेवर भाजपाचा दावा. जालना विधानसभा निवडणूक लढवण्यासाठी भाजपा जिल्हा उपाध्यक्ष भास्कर दानवे इच्छुक. जालन्याची जागा भाजपला पाहिजे असेल तर भोकरदन आणि बदनापूरची भाजपाची जागा शिवसेनेला द्यावी, शिवसेना मंत्री नेते माजी मंत्री अर्जुन खोतकर यांची मागणी. जालन्यात विधानसभेच्या जागेवरून महायुतीत रस्सीखेच. जालना विधानसभेच्या जागेवर भाजपा जिल्हा उपाध्यक्ष भास्कर दानवे यांनी दावा केलाय. जालना विधानसभा निवडणूक लढवण्यासाठी भाजपा जिल्हा उपाध्यक्ष भास्कर दानवे इच्छुक असून त्यांनी पक्षाकडे जालना विधानसभेची जागा भाजपला सोडण्याची मागणी केली आहे. जालना विधानसभेची जागा ही महायुतीत शिवसेनेची आहे, मात्र या जागेवर आता भाजपने दावा केलाय. या दाव्यावर शिवसेना नेते अर्जुन खोतकर यांनी प्रतिक्रिया देत भाजपला जर जालन्याची जागा पाहिजे असेल तर भोकरदन आणि बदनापूरची जागा शिवसेनेला द्यावी अशी मागणी खोतकर यांनी आज दिनांक 5 ऑगस्ट रोजी दुपारी 3 वाजेच्या दरम्यान केली आहे. दरम्यान आता जालन्यात विधानसभेच्या जागा वाटपावरून महायुतीत रस्सीखेच पाहायला मिळतेय.
महायुतीमध्ये भाजपकडून जालन्याच्या जागेवरती दावा होत आहे, म्हणजे आम्हालाही तो हक्क अधिकार आहे असा एक दावा केला जातोय. भाजप इच्छुक आहे जालन्याची विधानसभा लढण्याची.
वा वा, चांगली आनंदाची गोष्ट आहे. त्यांना ही जागा लागत असेल तर वरच्या पातळीवर या बाबतीत विचार होईल, ते करतील. मग ठीक आहे, त्यांना ही जागा लागते तर आम्हाला भोकरदनाने बदनापूर लागते, आम्ही त्या दोन जागा आम्हाला सोडा, आम्ही जागा तुम्हाला सोडू.
महायुतीचा परंपरेने तुमच्याकडे जागा होती.
ही तर 100% परंपरेने शिवसेनेचीच जागा आहे, पण त्यांना लागतच असेल, त्यांचं पोट भरलंच नसेल अजून, तर निश्चितपणे त्यांना ही जागा देऊ आपण आणि मग त्या बदल्यामध्ये भोकरदन आणि बदनापूर घेऊ. हे मान्य असेल तर मग त्यांना हे मान्य करावं.